Prerna urban cooperative credit society Mumbai या संस्थेच्या सातव्या शाखेचं उद्घाटन आज आपल्या पारगावमध्ये होत असताना कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले शिरूरचे माजी लोकप्रिय आमदार आदरणीय पोपटरावजी गावडे,
असं आहे का? कार्यक्रम चालू झाला का?
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय chairman Balasaheb Bhende, vice chairman Pradeep Walse Patil, आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वप्रथम कारखान्याचे सगळे संचालक बाळासाहेब भेंडे आणि प्रदीप वळसे या दोघांचे मनपूर्वक अभिनंदन करतो की अतिशय प्रतिष्ठेचा आणि मानाचा देश पातळीवरचा उत्कृष्ट कारखान्याचा पुरस्कार आपल्याला मिळाला आणि त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
बसला होता कुठं?
कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय निलेश शेठ थोरात, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, दौलतभाई लोखंडे, बाबासाहेब खालकर, त्याचप्रमाणे अध्यक्ष प्रतापराव गाडे, उपाध्यक्ष दत्तात्रय गांगण, सचिव हरलिंग बगाटे, माझे सहकारी आणि संचालक प्रफुल्ल बोंबे. आज रविवार आहे, सकाळी लवकर उठून राजगुरुनगर या ठिकाणी हुतात्मा राजगुरूंची पुण्यतिथीचा कार्यक्रम होता. तो कार्यक्रम करून इथं याला जमेल की नाही जमेल अशी मी प्रफुल्ल सांगितलं होतं, प्रयत्न करतो, परंतु योगायोगानं मला इथे येता आलं. आणि दुसरे कारण, आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार माजी मंत्री आदरणीय वळसे पाटील यांच्याशी बोलणं झालं तर ते म्हणाले काही व्हिजिटर्स आलेले आहेत महत्वाचे, त्यांना मंचरमध्ये थांबणं गरजेचं आहे. पत्रकारांची पत्र कार्यशाळा थोड्याच वेळात चालू झाली होते आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की माझ्या वतीनं तुम्ही तिथं शुभेच्छा द्या आणि आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित असताना मला आवर्जून सांगावं असं वाटतं, प्रेरणा अर्बन पतसंस्थेच्या बाकी कार्यक्रमाच्या निमित्तानं सुद्धा मी यापूर्वीच्या काळात उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली. बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या ग्रामीण भागातला खऱ्या अर्थानं
आला मेजर, मेजर आला. या इकडे,
कायापालट करणारी, अर्थव्यवस्थेला आधार देणारी अर्थव्यवस्था जर असेल तर ती पतसंस्था.
इकडे समोर, इकडे इकडे समोर.
सुरुवातीला फक्त मुंबई आणि खास करून लालबाग, काळा चौकी आणि घाटकोपर, विशेष करून भटवाडी, गोळीबार रोड या परिसरामध्ये पतसंस्था मोठ्या प्रमाणात असायची आणि त्याही पुणे जिल्हा, नगर जिल्हा आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यातल्या मुंबईला राहणाऱ्या मुंबईकरांनी तिथं पतसंस्था चालू केल्या, त्याचं जाळं मोठं उघडलं.
सुरुवातीच्या काळामध्ये पंचवीस तीस वर्षापूर्वी पतसंस्था आपल्याकडे नसायची. आपला सगळा भार, आपला सगळा आधार जिल्हा बँक असेल किंवा खाजगी सावकार असतील किंवा नॅशनलाइज बँक असतील, याच्यावर आपलं सगळं अर्थकारण अवलंबून असायचं. पण हे सगळं करत असताना नॅशनलाइज बँका किंवा सहकारी बँका एखाद्या गोर गरिबाला अर्जंटली काहीतरी पैसे पाहिजेत, लग्न कार्यासाठी असेल किंवा काही खरेदी करण्यासाठी असेल, ते कर्ज काय लवकर मिळायचं नाही. त्या कर्जाची प्रक्रिया इतकी लांब असायची की बाबा इथून आपल्या गावातून प्रपोजल त्यांचं पुण्याला जायचं, पुण्यावरून झोनल ऑफिसला जायचं आणि मग त्याची मंजुरी मिळायची. पण हळूहळू आपल्याला जाणवायला लागलं की अर्थसंस्था, अर्थव्यवस्था कुठेतरी आपण अजून मजबूत केली पाहिजे. सर्वसामान्य माणसाला बँकेत गेल्यानंतर दिलासा मिळाला पाहिजे, सर्वसामान्यांची पत ओळखून पतसंस्थेने पैसे दिले पाहिजे. अशा प्रकारची अर्थव्यवस्थेला सुरुवात झाली आणि गेल्या तीस पस्तीस वर्षापासून पाहतोय सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ग्रामीण भागामध्ये कुठली असेल तर नॅशनलाइज बँकांना सुद्धा तोडीची तोड आणि टक्कर देणारी अर्थव्यवस्था म्हणजे आपल्या पतसंस्था. आज या गावामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सात आठ तरी पतसंस्था असतील, मंचरमध्ये चाळीसच्या वर पतसंस्था. कारण त्याचं लोकांना गरज यासाठी वाटायला लागली की आता नॅशनलाइज बँकेमध्ये जायचं आणि मला कुठं लाख रुपये पाहिजे, दोन लाख पाहिजे, गाडी घ्यायची, मोटरसायकल घ्यायची, शेती घ्यायची, पाईपलाईन कामचं काम करायचं, शेतीचं काम करायचं. आणि मग अशा वेळेला नॅशनलाइज बँकामध्ये, राष्ट्रीयकृत बँकामध्ये अधिकारी असतो तो बऱ्या बऱ्याचशा वेळेला बिहारमधून येतो किंवा मध्य प्रदेशमधून येतो किंवा साऊथ इंडियामधून येतो. त्याला काय फारसं कळायचं नाही किंवा त्यांचा आपले जिव्हाळ्याचे संबंध नसायचे. मग अशा वेळेला आपल्या हक्काच्या पतसंस्थेच्या कार्यालयात गेल्यानंतर तिथला शिपायापासून मॅनेजरपर्यंत आपल्या ओळखीचा, आपल्या ग्रामीण भागातला माणूस तिथं काम करतोय, त्याला आपल्या समस्या माहिती आहे. मग अशा वेळेला शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम, गोरगरिबांना आधार देण्याचं काम पतसंस्थेच्या माध्यमातून झालं. आणि मग ही चळवळ मोठ्या प्रमाणात आज मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये उभी राहिली. हजारोच्या पत महाराष्ट्रामध्ये पतसंस्था, ठीक आहे, काही ठिकाणी अनिष्ट प्रकार चालत असते, परंतु लोकांच्या गरजा पूर्ण करण्याचं काम आज आम्हाला पतसंस्थेच्या माध्यमातून करावं करावं लागतं. पण हे सगळं ठीक आहे, लोकांच्या गरजा पाहतो, त्यांना आपण कर्ज देतो, कर्ज वसुली करतो, पण त्याच्याबरोबरच पतसंस्थेचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्या सभोवताली असणारं जे जीवनमान आहे, राहणीमान आहे, त्याला जर आपण काही हातभार लावला तर ते सुद्धा पतसंस्थेच्या माध्यमातून एक सामाजिक कार्य म्हणून जबाबदारी उचलायला पाहिजे. आम्ही बऱ्याचशा पतसंस्था पाहतो अडीअडचणीच्या काळात, दुष्काळाच्या काळात पाण्याची टंचाई आहे, लोकांना टँकर पोहोचवणं, चारा दुष्काळी भागामध्ये चारा पोहोचवण्याचं काम आमची पतसंस्था असेल, शरद बँक असेल, या सगळ्या सहकार्यातल्या संस्था ही सुद्धा कामं, ही सुद्धा जबाबदारी नुसतं सरकारने करायचं असं नाही, तर आपण सुद्धा त्याला हातभार लावला पाहिजे. आपल्या गावामध्ये टँकर जर पाहिजे असेल तर आपण प्रस्ताव द्यायचा, ग्रामसेवकांना द्यायचा, याला तहसीलदारला, तहसीलदारनं काय तो कलेक्टर प्रांत वगैरे सगळं करेपर्यंत महिना महिनाभरच जातो. आमच्याकडे जर एखादा आदिवासी भागातला किंवा सातगाव पठारातला माणूस आला, ग्राम ग्रामस्थ आले की आमच्या गाव गावामध्ये पाणी टंचाई आहे, आम्ही ठरवलं, संचालक मंडळाने ठरवलं की चोवीस तासामध्ये आम्ही टँकर देण्याचं काम करतो. ही खरी जबाबदारी, सामाजिक दायित्व आमच्याकडे आहे, हे आम्हाला पतसंस्थेच्या माध्यमातून करावं असं वाटतं. गोरगरिबांना मदत सुद्धा आम्ही आमच्या पतसंस्थेच्या माध्यमातून करत असतो. लोकांचा विश्वास आपण म्हणतो की कर्ज देताना समोरच्या माणसाला पाहून आपण कर्ज दिलं पाहिजे, त्याची पत पाहून कर्ज दिलं पाहिजे. पण हे सगळं करत असताना कर्ज मागताना कर्जदार एकदा नाही, दोनदा नाही, चार वेळा खेटा मारतो. मग ज्यावेळेला कर्ज फेडायची वेळ येते त्यावेळेला संचालक मंडळ आणि वसुली पथक मग त्या कर्जदाराकडे चार वेळा खेळ हेलपाटे मारत राहतात आणि मग काही काही वेळेला खूप अनिष्ट प्रकार चालतात. त्यामुळं आपल्या अडी अडचणीत धावून जाणाऱ्या पतसंस्थेला कुठेतरी मदत झाली पाहिजे, वेळेवर कर्ज सुटलं पाहिजे, हे सुद्धा आपण जबाबदारीनं पार पाडावं असं मला सांगावं वाटतं. आज आम्ही लांडेवाडीवरून पतसंस्था चालू केली, भैरवनाथ पतसंस्था. आधी दहा बाय दहाच्या खोलीमध्ये शंभर रुपयाचा भाग भांडवल होतं, शंभर रुपयाचं शेअर घेऊन सुरुवात केली. आज मला सांगायला अभिमान आहे, भोसरीमध्ये शाखा आहे, घाटकोपरमध्ये शाखा आहे, वाशीला शाखा आहे आणि जवळजवळ शिरूर आहे, राजगुरुनगर, चाकण, जुन्नर या तिन्ही चारही तालुक्यामध्ये आपण हे शाखांचं जाळं उघडलेलं आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की आज संध्याकाळपर्यंत या पतसंस्थेमध्ये आमच्या पाचशे कोटी रुपये ठेवले. पण नुसतं ठेवी वाढवणं हे महत्वाचं नाही, तर लोकांना वेळेवर पैसे देणं आणि समाजाची कामं करणं हे सुद्धा आम्ही आमच्या परीनं जबाबदारी समजतो. प्रेरणा अर्बन ही सातवी शाखा आपण उघडत असताना मला अपेक्षा आहे की आता तो सत्तर पंच्याहत्तर कोटीचा ठेवीचा टप्पा आहे, हा आपण लवकरात लवकर शंभर, दीडशे, दोनशे, पाचशे पर्यंत पोहोचलं पाहिजे. आता स्पर्धा भरपूर झाली, नॅशनलाइज बँका आता घरोघरी यायला लागल्या, तुम्हाला कर्ज पाहिजे.
मोठ्या मोठ्या बँका, स्टेट बँक आता सेल्फ लोन चालू केलं. आमच्या शाळेमध्ये तर आता मोठ्या प्रमाणात बँकाचं तर लाईनच लागते. एवढी मोठी शाळा आहे, एवढी फी जमा होते वर्षाला आठ दहा कोटी रुपये, आमच्याकडे पैसे ठेवा, आमचं खातं, आमच्याकडे खातं उघडा. त्यामुळं आपल्याला भविष्य काळामध्ये पतसंस्थांनी जाणीव ठेवली पाहिजे की स्पर्धा भरपूर आहे, बँका भरपूर आहेत, लोकांकडे पैसा आहे आणि बऱ्याचशा पतसंस्थांची अडचण आज अशी आहे की आमच्याकडे ठेवी आहेत, पैसे आहेत, बॅलन्स आहे, पण चांगला कर्ज जात नाही. आणि म्हणून आपण स्पर्धेमध्ये राहून चांगल्या पद्धतीनं ग्राहकांशी वागणं, चांगलं बोलणं, गोड बोलणं, नम्रपणे बोलणं, चांगली सेवा उपलब्ध करून देणं, या गोष्टी जर आपण केल्या तर पतसंस्थेचा वाढ व्हायला कुठली अडचण येणार नाही. या निमित्तानं मी आजच्या या प्रेरणा अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीला मनपूर्वक शुभेच्छा घेतो. लवकरात लवकर आपली आठवी, नववी आणि दहाव्या शाखेच्या निमित्तानं आम्हाला उद्घाटनाला बोलू. आम्ही सगळेजण येऊ. आमचे पोपटराव गावडे, हा मग तुम्ही म्हणाल तेवढ्या शाखांना आम्ही येऊ. पुढच्या वेळेला वळसे पाटलांना पण आम्ही बरोबर घेऊन येऊ. एवढ्या या ठिकाणी सांगतो, आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.